तर आज आपण जाणार आहोत जंगली खेकडे पकडण्यासाठी. जंगलातले खेकडे, नदीतले नाही तर जंगलातले खेकडे जे पारंपरिक पद्धतीने आमच्याकडे पकडले जातात आणि ते मी माझ्या वडिलांकडून तसेच माझ्या आजोबांकडून शिकलेले आहेत आणि त्या पारंपरिक पद्धतीनेच पकडण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि मी गेले दोन तीन वर्ष करत आलेलो आहोत, त्यामुळे ते इतकं कठीण नाही काम, सोपं आहे. तर तुम्ही येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. अक्षय आणि मी चाललेलो आहोत खेकडे पकडण्यासाठी. पारंपरिक पद्धतीने खेकडे पकडणार आहोत. तुला काय वाटतं अक्षय, आज किती मिळतील आपल्याला अंदाजे?
तरी पण आपल्याला नाही बोलत तर वीस वीस तरी भेटले पाहिजेत. एवढा दिवस आपण फिरणार आहोत तर तेवढं भेटणं गरजेचं आहे.
हां बरोबर बरोबर,
तेवढी मेहनत पण आपल्याला करायला लागणार आहे.
ओके चालेल,
त्याच्यामध्ये पाऊस नाही तर तेवढे पण भेटतील, नाही भेटतील आपण सांगू शकत नाही.
ओके.
पावसावरती सर्व आपला कार्यक्रम अवलंबून आहे.
हां ते तर आहे, पाऊस असेल तर भेटतील, नाहीतर नाही भेटणार.
हा,
ठीक आहे, चला तर जाऊया आपण. तुम्हाला माहीत आहे की आपले पूर्वज लाईव्हलीहूडसाठी या खेकड्यांचा यूज करायचे. मोठ्या प्रमाणात प्रोटीन लेवल असलेले हे खेकडे चवीला खूप रुचकर असतात आणि मी हा पारंपरिकपणा माझ्या लहानपणातच शिकलो होतो. आठवी तेपासून मी हे काम करत आलो आहे, त्यामुळे या कामात आता मी तरी मास्टर झालो आहे. सुरुवातीला आपल्याला एक लवचिक अशी काठी लागते, त्यासाठी आपण घोटविलेचा वेळ यूज करणार आहोत. तुम्ही दुसरीसुद्धा यूज करू शकता जी लवचिक असेल अशी.
हा जो आहे तो घोटुळाचा वेळ. हा याला काटे खूप असतात आणि याची मेन म्हणजे भाजी केली जाते. जे पावसाळी जूनमध्ये ह्याला वरती कोवळे कोवळे जे कोंब येतात त्याची भाजी खाल्ली जाते. ती खूप पौष्टिक अशी असते. आणि याचा वापर जो आम्ही करणार आहोत तो आता सध्या खेकडे पकडण्यासाठी.
मग याचाच का वापर करणार आहात? याचं काही क्वालिटी वगैरे?
याचा वापर असा करणार म्हणजे हा खूप म्हणजे मोठे मोठे खेकडे असतात, काळे खेकडे असतात, त्यांच्या डांगे असतात, त्या डांग्यानी ते खूप स्ट्रॉंग पद्धतीने कट करण्याचा प्रयत्न करतात.
ओके,
तो कट नाही झाला पाहिजे आणि जेणेकरून ही आपली खूप टाइम राहिली पाहिजे, म्हणजे आपल्याला पण खेकडे पकडत जाता येईल.
म्हणून टिकले पाहिजे, बरोबर.
नाहीतर प्रत्येक टायमाला आपल्याला ती काठी चेंज करत राहावं लागणार.
ओके,
त्यासाठी आम्ही ही काठी वापरतो. खूप काही लोक आहेत अशी की ती नाही वापरत,
वे तुम्ही दुसऱ्या म्हणजे दुसरेही वापरू शकता ना असं आहे.
दुसरीही वापरू शकतो, पण ती स्ट्रॉंग असली पाहिजे, ती परत आपल्याला शोधता आली पाहिजे की ही नाही तुटली पाहिजे.
ओके, म्हणजे ही ही तुम्ही म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं होतं का याच्याबद्दल असं काय की हीच काठी वापरा म्हणून?
आता सांगितलं म्हणजे माझे माझे जे जुने काळातले जे होते आजोबा वगैरे त्यांच्यासोबत आम्ही पहिले फिरायचे, त्या लोकांनी आम्हाला या गोष्टी सांगितलेल्या की असं असं असतं, ह्या गोष्टीचा वापर केला जातो, ते वापरले जाते.
बरोबर. ओके ओके. आणि दुसरा मुद्दा म्हणजे आता आपण जंगलात जाणार आहोत तर जंगलात जाताना कोणती काळजी घ्यावी? एक म्हणजे
जंगलात जाताना काळजी म्हणजे एक तर आपली सगळी स्वतःची सेफ्टी असली पाहिजे.
हा, म्हणजे सेफ्टीसाठी काय असं
सेफ्टीसाठी म्हणजे आम्ही जसे की कोयती वगैरे, शूज वगैरे चांगले पायामध्ये पायाची काळजी घेण्यासाठी, स्वतःचे कागद वगैरे घेऊन जाणं की जेणेकरून पाऊस वगैरे आला तर खूप टाईम राहिलो तर भिजता नाही आलं पाहिजे.
काळजी? हां, बरोबर. ओके,
त्याच्यामुळे अंगाची सगळी काळजी घेण्यासाठी बोलतात ना की पायाखाली साप वगैरे येईल त्याची काळजी घेणं, कुठून कोणत्याही प्रकारचं जनावर येऊ शकतं त्याची काळजी घेतली पाहिजे.
बरोबर. मग आता याच्या पुढे आपण काय लावणार आहोत अन्न तुमच्या
आता याच्या पुढे जे लावणार आहेत ते आम्ही गांडूळ गांडूळ जे ते गांडूळ असतात ते एकदम पाळापाचोळ्यामध्ये किंवा एकदम जी जमीन असते भुसभुशीत वगैरे त्याच्यामध्ये ते पण भेटतात.
म्हणजे चारा म्हणून काय यूज करणार आहोत? हां, ओके. भुसभुशीत जमीन. ओके, चालेल.
तर ते आता आम्ही शोधायला चाललो आहे. ते शोधल्यानंतर मग तुम्हाला मी पुढची माझी स्टोरी असेल तर मी तुम्हाला सांगेन.
तिरड्याची रोपं आहेत, बघू शकता तुम्ही. जंगली तिरडा जो गणपतीसाठी स्पेशल यूज केला जातो. आणि इथून आम्ही जाणार आहोत वरती वाटेच्या दिशेने. आणि आम्हाला आता अजून गांडूळ पाहिजेत, चारा म्हणून गांडलाचा यूज करणार आहोत. आणि इथून हा नजारा समोरचा. पाऊस थोडा कमी आहे त्यामुळे थोडीशी मोकळीक आहे, नाहीतर इतकं मोकळं. आणि ही आहेत कारवीची फुले. सात आठ वर्षानंतर बहर येणारी तसेच जांभळ्या रंगाची टपोरे फुले लेवून जेव्हा ही झाडे संपूर्ण बहरतात तेव्हा डोंगर उतारांना या रंगाच्या छटा प्राप्त होतात. सुमारे सात ते आठ फूट उंची असते यांची आणि तसेच या डोंगर भागात दिसून येतात. या काट्या सुकल्या की त्यांचा यूज घराची सलटी बांधण्यासाठी होतो. मासालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दिसून येईल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चारा म्हणून आपण गांडूळ यूज करणार आहोत आणि हे गांडूळ रेनी सीझनमध्ये इझिली मिळतात या डोंगर भागात.
हे खूप सारे गांडूळ,
चारा म्हणून यूज होणार.
खेकड्यांचा चारा.
हा आहे केवडीचा वेल.
आपण घरी बांधण्यासाठी म्हणजे गल आपली बांधण्यासाठी यूज करणार आहोत. हा एक म्हणजे हा आमच्या आजोबाने दिलेली आयडिया आहे, त्याच्यानुसार आम्ही करणार आहोत. एक पारंपरिक पद्धतीनं कशी खेकडे पकडायचे तुम्ही लोक त्याचा एक आढावा घेणार आहोत आपण त्याच. त्यासाठी हा केवणीचा वेळ आमच्या आजोबाने सजेस्ट केला की हा यूज करा आणि त्यांच्या घरी होता म्हणून आम्ही हा घेऊन आलो. तर हा आपण बांधणार आहोत नंतर. आधी त्याचे छोटे छोटे हे करून घ्यायचे. हा धागा असा मोठा असतो फक्त असा, त्याचे असे छोटे छोटे आपल्या धाग्यासारखे हे करायचे, पीस म्हणून घ्यायचा तो. तुम्ही दुसरा धागा यूज करू शकता, असं काही नाही. तर गांडूळ यूज करण्याचं कारण कारण खेकडे खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यांच्याकडे सेन्सिटिव्ह पॉवर जास्त असते आणि त्यांचं गांडूळ हा एक चांगला चारा आहे, त्यामुळे आपण गांडूळ यूज करणार आहोत. तर काय करायचं, स्टार्टिंगला गांडूळ घ्यायचा एक, सॉरी मी थोडी हे करतोय, काय बोलतात त्याला, ती हत्या करतोय, पण आपल्याला करावी लागेल. तर याच्यामध्ये असा गांडूळ घ्यायचा आणि ह्या काठीमध्ये असं एक स्टार्टिंगला काठीचं हे आपलं जे गले गल आपली आहे हां ते थोडंसं तासून घ्यायचं, छोटं करायचं, जेणेकरून हा गांडूळ याच्यामध्ये आतमध्ये व्यवस्थित प्रॉपर जाईल.
पूर्ण व्यवस्थित
आणि हा गांडूळ असा प्रॉपर याच्यामध्ये टाकायचा. आणि हा पारंपरिकपणा आम्ही आमच्या आजोबांकडून शिकलो, त्यांनीच बरं असं बऱ्याच गोष्टी शिकवल्यात, त्यामुळे ते अजूनपर्यंत आम्ही टिकवून ठेवलेले आहेत. असा आतमध्ये टाकून घ्यायचा. अजून एक दोन तीन लागतील आपल्याला.
बाहेर येतील. ह्याच्यामध्ये तू किती काढू टाकणार?
याच्यामध्ये एक दोन तीन बस होतात,
ओके
दोन तीन दिवसभर टिकू शकतात.
चल, म्हणजे आता आपण फायनली सुरुवात करणार.
त्या ठिकाणी दुसरी काठी सुद्धा यूज करू शकता तुम्ही, असं काय नाही.
पावसाने भरपूर साथ दिली आहे, थोडा पडला पाहिजे होता.
अशा प्रकारे झालं पाहिजे प्रॉपर. नंतर त्यांना बेंड करायचं असतं. अजून याच्यामध्ये एक आपण टाकूया, अक्षयसाठी बनवते मी घरी.
हां
अक्षयला थोडी जास्त काढू टाकूया, गांडूळ टाकूया. आणि ह्या गांडूळांना आमच्याकडे काडू सुद्धा बोलतात. आणि नंतर थोडासा घाण असा उग्र वास येतो थोडासा हाताला तुझ्या नंतर बघू शकता.
हां, हात स्वच्छ धुवावे लागत असतील, नाहीतर वास नाही जाणार त्याचा.
आणि तोच वा हा घाण उग्र वास त्या खेकड्यांना जास्त आवडतो आणि ते पटकन पळत येतात.
अच्छा, मस्त. आज खेकड्यांची आपण मजा घेणार आहोत.
बस आता काय, आता हे करा टाइमलेस.
फायनली गांडूळ त्याच्यामध्ये हे करून झाले, टाकून झालेले आहेत आणि फायनली बांधायला घेतोय. हे एक खूप काय पीसलंय, कसलं पीस आहे?
हे पीस पीस आहे कोंबडीचं.
ओके.
त्यांना थोडं त्यांच्या डांगाला थोडं नरम वाटायला, त्यामुळे ते त्यांना थोडं गुळगुळीत वाटतं की त्यांना वाटतं कोणतरी मोठं शिकार आहे, बाहेर मोठा गांडूल आहे आणि त्यामुळे आपला गांडूल सेफ राहतो याच्यामध्ये.
हां हां ओके.
ते थोडंसं आपल्या ना आपली जी गल आहे त्या गलच्या थोडं पुढे ठेवायचं अशा प्रकारे थोडं.
हां हां बरोबर. म्हणजे अटॅक केला तरी पहिले त्याला ते समजणार की ओके
हां, ते हे पकडतात, ते अटॅक करून हे लागतं त्यांच्या, त्यांना वाटतं काहीतरी आहे अजून, त्यामुळे ते पळत येतात पटकन आणि त्यामुळे आपला गांडूल सेफ राहतो.
ओके सही आहे.
आणि आता हा धागा घ्यायचा असा, त्यानंतर असा इथे हे करायचं आणि इथून सुरुवात करायची फिरवायला अशी अशा प्रकारे
हम्म.
प्रॉपर.
पाऊस चालू होतोय रे, थोडा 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 थोडा.
आणि जर सकाळी पाऊस असेल तर चान्सेस जास्त आहेत की तुम्हाला खेकडे लवकर मिळते.
आपल्याला खेकड्या भेटतील ना?
हा, सकाळी पाऊस जास्त असला की खेकडे.
तुझी आता मला इकडे घेऊन आलायस, तिकडे असे म्हणजे कोणत्या प्रकारच्या खेकड्या भेटणार?
तर ह्या ठिका इकडे सह्याद्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे असतात. काही पांढरे असतात, काही काळे असतात, प्रॉपर काळे.
ओके. हां, जे काळे जे असतात ते आपल्या नदीचे.
आणि हां हां म्हणजे नदीचे वेगळे असतात. जर तुम्ही जंगलामध्ये फिरताय तर तिकडे तुम्हाला व्हाईट दिसतील, थोडे पांढरे, थोडे का तांबड्या कलरसारखे, म्हणजे तांबूस कलर असा, थोडे काळे असतात पूर्ण.
ओके ओके समजलं. हां
आणि जर तुम्ही अगदी आपल्या डोंगराच्या एकदम जवळ गेलात तर त्या ठिकाणी लाल प्रकारचे खेकडे दिसतात आणि ते चवीला ही नदीच्या खेकड्यांपेक्षा खूप पटीने चांगले असतात
अच्छा अच्छा, हे जे आपण आता जंगलामध्ये पकडणार ते.
ते. हा, आणि ही
ओके. काय बोलतो ते, तू कमरेला काय लटकवलंस ते?
ही आहे आकडी बोलतात तिला, म्हणजे एक प्रकारचा आकडाच असतो म्हणजे लटकवण्यासाठी.
हां अच्छा.
याच्यामध्ये तुम्ही ही आपली कोयती असते, आपल्याला कोयती तर लागते जंगलामध्ये आणि कोयती गरजेचीच आहे, कारण जर जंगलामध्ये फिरताना काही होऊ शकतं, म्हणजे आपण हे देऊ शकत नाही.
हां हां बरोबर, कोयती असणं गरजेचं आहे, आपल्याकडे काहीतरी पाहिजे.
हा, त्यामुळे ही अशी अटकवायची याच्यामध्ये.
ओके, मस्त, छान केलंय एकदम.
आणि पाठीमाग पाठीमागे हे कागद आहेत, हे कागद आहेत. आणि तुम्ही पाहू शकता पाठचा नजारा किती सुंदर आहे. उंच उंच डोंगर, त्यांना टेकलेले हे ढग, खूप सुंदर असं हे दृश्य आहे. फायनली आमच्या गऱ्या बांधून झाल्या आहेत. आता आम्ही जाणार आहोत ज्या ठिकाणी जिथे मोठ्या प्रमाणात खेकडे मिळतात. अक्षय थोडा ताणलेला आहे, तर आम्ही पाण्यासाठी थांबलो आहोत आणि अर्धा पल्ला पार झालेला आहे, अर्धा बाकी आहे. पण त्याआधी आपण भाकरी खाऊ आणि पुढे जाऊ. घरून मस्त भाकरी आणि चटणी घेऊन आलेलो. अक्षयने फरसाण आणलेलं आणि रानात भाकरी खाण्याची मजा ती वेगळीच.
आणि आता चला सुरुवात करू खेकडे पकडण्याची. अक्षयने सुरुवात केली आहे. खेकडे पकडताना कमालीची शांतता असणे गरजेचं आहे. कोणताही आवाज झाला नाही पाहिजे, नाहीतर ते लवकर बाहेर येत नाहीत. बिलावर गरी लावून तिला हळूहळू हलवायची, जास्त पण नाही, जेणेकरून आपला गांडूळ घासला जाणार नाही. आणि खेकडा आल्यावर त्याला पूर्ण बिलाच्या बाहेर येऊ द्यायचं, मगच पकडायचा. जर तुम्ही नवीन असाल तर डायरेक्ट हात टाकू नका, नाहीतर तो चावू शकतो. आणि अशा प्रकारे बिलावर हळुवारपणे गरी झुलवत राहायची. जोरात जर झुलवली तर तो गांडूळ घर्षण होऊन संपण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे ती फक्त हळुवारपणे हलक्या हाताने झुलवत राहायची. तुम्ही पाहू शकता मला भेटला आहे हा लाल जातीचा खेकडा, जो गुबर माटोरियाना नावाने प्रसिद्ध आहे. हा एक मेल खेकडा आहे, ज्याचं पोट छोटं आहे आणि व्ही शेपचं आहे. फिमेलचं पोट हे यू शेपचं असतं. आणि इथे तुम्हाला दिसत असेल स्पॉटेड वुल्फ स्नेक. हा एक दुर्मिळ साप आहे, तसाच हा बिनविषारी सुद्धा आहे. हा सुमारे तीस ते चाळीस सेंटीमीटर पर्यंत वाढतो. हा बिनविषारी आहे, पण विषारी साप सुद्धा दिसू शकतात. सो त्यामुळे जंगलात फिरताना थोडी काळजी घ्यावी. आता इथे एक मोठा काळा खेकडा आहे, त्याची साईज खूप खतरनाक आहे आणि मी तुम्हाला दाखवतो किती मोठा काळा खेकडा आहे तो. रेड कलरचे गुबर माटोरियानाप्रमाणे आपल्याला इथे माउंटन ब्लॅक क्रॅब सुद्धा दिसतात, जे खूप चपळ असतात आणि मोठ्या साईजचे पण असतात. ते पकडताना अजून जास्त काळजी घ्यावी लागते. हे डायरेक्ट हाताने पकडू नयेत, त्यासाठी पायाचा यूज करून मगच ते हाताने पकडावेत. तर हा सुद्धा एक काला खेकडा भेटलाय मला आणि तुम्ही पाहू शकता याचे नांगे किती मोठे आहेत.
आणि हा एक फिमेल आहे, साईज बघू शकता किती मोठी आहे. त्यामुळे आपल्याला लाल खेकड्यांसोबत असे मोठे काळे जंगली खेकडेसुद्धा मिळतात. त्यामुळे आपली गरी ही प्रॉपर असणं गरजेचं आहे. आणि ही फिमेल आहे, हिच्या पोटाचा साईज तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. जर याला असाच जर थैलीमध्ये टाकला तर तो छोट्या खेकड्यांना मारून टाकेल, त्यामुळे मी त्याचे नागे आधीच मोडलेत. हा मेल आहे, हा मेल खेकड्याचं पोट छोटं आहे आणि याची साईज बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. तर हे आहेत छोट्या टाईपची जंगली काकडी अशा असतात ते, आणि ते खाण्याला खूप मस्त टेस्ट लागते, मस्त टेस्ट असते यांची. बरेच आहेत असे. ज्यावेळेस मी माझ्या आजोबांसोबत जंगलात यायचो त्यासोबत त्यांनी त्यावेळेस त्यांनी मला याची ओळख करून दिली होती. आणि ते आहेत हे ह्या जंगली काकड्या. हम्म ऑसम टेस्ट आहे. इथे जो आपल्याला वेल दिसत आहे तो करटोळीचा वेल आहे. इथे आम्हाला जंगली करटोळ्या भेटल्या आहेत. तर फायनली आम्ही आलेलो आहोत रिटर्न आणि माझ्या वाटेत आले इतके खेकडे, मी इतके पकडलेत आणि अक्षयचे दाखवतो अक्षयने किती पकडले. अक्षयने इतके खेकडे पकडलेत आणि अक्षय थोडी टाकल्याची भाजी घरी नेतोय वडिलांसाठी.
टाकला एकदम मस्त आहे, कोवळा आहे,
ओरिजिनल
बेस्ट क्वालिटी फूड कोकणातलं ते हेच आहे.
औषधी वनस्पती.
पिझ्झा बर्गर नाही आहे तर हे आहेत. याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवणारच आहोत, पण तो नंतर त्याच्यामध्ये सध्या. आणि अक्षयच्या दोन थैल्या भरलेल्या आहेत, एक खेकड्यांची, दोन्ही दाखव एका एका हातामध्ये सिंगल सिंगल असे वरती करून
ही आहे टाकळ्याची,
ही टाकल्याची भरलेल्या टाकला आणि ती खेकड्याची.
इकडेची बोलू.
अक्षयचे खेकडे बघूया की मला भेटलेले हे इतके खेकडे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.